नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपली पहिली नवरात्री आहे, तर आज आपण बसवणार आहे घट. तर घट कसे बसवणार आहे हे बघायचे आपल्याला. हा चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावर नवीन वस्त्र हातरलेले, हे खाली पाट ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला घट स्थापना करायची याच्यावर. आता ही माती आहे, ह्या मातीत हे सात धान्य घेतलेले आहे, हे सात धान्य सगळं मिक्स करायचे. हा नारळ आहे, हा छोटासा मान, आणि हे ना आपण सगळे असे पानांची माळा करून घेतले, नऊ पानं. ही ही फळं फळं बघा किती महाग आहेत, केवढली केवढली काय बोलू शकत नाही आजच्या दिवस. ही फळं बांधायची. नंतर आपल्याला आज झेंडूच्या फुलांची माळ बांधायची. हे हे माळ ह्या ह्याला असं तोंडाला बांधायचं. हे आजच्या दिवस काही बराबर देत नाही लोक, काय करणार आपण, देवाच्या याला काही बोलू शकत नाही. बघा आता ही पानं आपण अशी ठेवलेली आहेत. ही नागिनीची पानं आहेत, ही पानं अशी ठेवायची आणि मग ह्याच्यावर आपले असे देव ठेवायचे. हे बघा असे आपले देव ठेवायचे. ही अशी एक देवी इथं अशी ह्या साईडला ठेवायची. हे दोन असे ठेवायचे. हे आपले देव आता असे बसले. आता हो, आता आपण एक एक फूल ठेवूया पुढं. आज झेंडूचीच फुलं ठेवायची, झेंडूचीच माळ घालायची आणि मग उद्यापासून तिळांची फुलं. आता तिळांची फुलं माहीत नाही मिळतात का नाही, कारण पावसाने सगळं हे केलेलं आहे. बघा अशात आपले देव ठेवलेले आहेत. आता आपण मा सगळे बघून घ्या. असं आम्ही देव घट बसवतो. माती नाही बराबर भेटली.
बघा ही माती खाली ताट ठेवले, ताटामध्ये पत्रावळी ठेवली आणि पत्रावळीमध्ये हे ठेवते. असं ठेवलं ना कडधान्य चांगलं येतं मग उगवून. आणि आपण टोपलं ठेवलं ना की मग त्याच्यात जरा गर्दी झाली की सगळं असं हे होतं. माती लयच खडे खडे माती आहे. आता हे थोडंसं असं पसरवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये आपल्याला माठ ठेवायचा आहे. बघा हे वस्त्र आहे, हे वस्त्र हे वस्त्र असं असं देवांसमोर ठेवायचं. बघा याच्यात आपण धान्य सगळं मिक्स करून टाकले, तुम्ही बघितले. याच्यावर आपण ते छोटासा माठ ठेवलाय, पाच पानं ठेवल्यात, त्याच्यानंतर नारळ ठेवलाय. आता आपण त्याला पाणी घालूया. रोज एक एक ग्लास पाणी घालायचं, मग ते धान्य चांगलं छान बसून घ्यायचं. हे आपलं. आता आपण माळ बांधूया. बघा बघा आता आपण ही पहिली फळांची माळ घालूया. जरा वजन आहे जरा ते. ही नऊ पानं बांधलेली, ही नऊ पानांची माळ आहे. आता ही झेंडूच्या फुलांची माळ आहे. आज झेंडूची फुलं असतात, उद्यापासून तिळांच्या फुलांची माळ.
बघा हा दिवा आहे, जरा मोठा आहे, तर कारण सकाळी भरला ना की दिवसभर चालतो, मग त्याला काही बघावं लागत नाही तेल आहे का नाही. आणि सगळे कामधंद्यावाले लोक, मग ते तेल संपलं काय टेन्शन राहत नाही. आणि त्याच्यावरती आपण ना काच ठेवतो, कारण पंखा चालू करावा लागतो, मग ते काच असली की बघा. आता हा दिवा आहे ना ह्या साईड, ही बघा ही अशी काच आहे, म्हणजे दिवा विझत नाही, वारं लागलं तरी काही होत नाही, कारण म्हणजे मग पंखा चालू केला तरी काही विझत नाही, काय नाही. आता आपली झालं, तर थोडं हळदी कुंकू देवाला द्यायचं आणि आपली घटस्थापना पूर्ण झाली.
असे आपले आता घट बसलेले आहेत. आज पहिली नवरात्री आहे. सगळ्यांचे उपवास असून सगळ्यांना शुभेच्छा व उपवासाच्या, नवरात्रीच्या पण. आणि
लाईक आमच्या आजीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अलका आजीची लिंकचे डिस्क्रिप्शन तुम्हाला भेटून जाईल. त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. आपलं पहिला दिवस आहे नवरात्रीचा, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता कसं झालं. साधं सुद्धा डेकोरेशन केले आम्ही. बाय.